नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोनल सह्याद्री ॲग्रोवेट मधून. शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे सह्याद्री ॲग्रोवेटचे अधिकृत अधिकृत विक्रेते साई ॲग्रो अँड मशिनरी, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव येथे. चला तर मग आज आपण जाणून घेऊया सह्याद्री ॲग्रोवेटच्या प्रोडक्ट बद्दल त्यांचं काय मत आहे. नमस्कार सर. सर, तुम्ही किती वर्षापासून सह्याद्रीचे प्रोडक्ट वापरता?
मी 8 महिने झाले चालू केलेले आहे. मी पूर्वी ड्रिप इरिगेशनचं करत होतो ठिबक सिंचनामध्ये, पण मला सह्याद्रीचं काम घेतल्यापासून असा फायदा झाला की कंटिन्यू कस्टमर मला अटॅच आहे. मी कंपनीचे chaff cutter विकतो, मॅट विकतो, milking machine विकतो, त्याचे स्पेअर लागणारे स्पेअर विकतो. मला मी 8 महिने झाले मला इथं चालू करून, पण लोक पूर्वीपासून इथं सह्याद्रीचं वापरत आहे, 4-4, 5-5 वर्षापासून वापरत आहे. तर मला लोकांनी इतकं हे केलं, प्रोत्साहन केलं, बुवा तुम्ही सह्याद्रीचंच ठेवा, दुसऱ्या कुठल्याच कंपनीचं ठेवू नका, तुम्हाला थोडा वेळ लागेल सेट व्हायला धंदा, पण 100% तुम्हाला इथे रिझल्ट भेटतील.
बरोबर.
दुसऱ्या कंपनीचं कामच नसतं.
बरोबर.
तर सह्याद्रीचं जेन्युइन पार्ट आहे. आम्ही जवळजवळ आता 4-4, 5-5 वर्ष पानं पण लावलं मशीनला, झिरो मेंटेनन्स मशीन, असं मला लोकांचं फीडबॅक आला.
तर सर, बरोबर. तर सर, कंपनी आहे ना लोकांसाठी एक वेगवेगळ्या स्कीम काढत असतील, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
हो, छान, त्याचा फायदा होतो. कंपनीचं स्क्रॅचचं हे राहतं. पीक आता नवीन ह्याला पीक विम्याची, हो, इन्शुरन्सची स्कीम काढली.
इन्शुरन्सची स्कीम काढली आहे. बरोबर.
100% फायदा होतो, बिझनेसला पण होतो, कस्टमरला पण फायदा होतो.
ठीक आहे सर, धन्यवाद.